राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी जिल्ह्यास भेट देऊन निवडणूक पूर्वतयारीचा आढावा घेतला. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत मार्गदर्शन करताना डॉक्टर कुलकर्णी म्हणाले की निवडणूक प्रक्रियेत मतदान हा महत्त्वाचा भाग आहे. मतदानाच्या वेळी मतदारांना कुठल्याही प्रकारे समस्या जाणवू नयेत यासाठी योग्य नियोजन करावे, सर्व यंत्रणेने दक्षता घ्यावी, वृद्ध दिव्यांग यांची मतदानावेळी काळजी घ्यावी, त्यांना विना त्रास मतदान करता यावे याची दक्षता घ्यावी. याबरोबरच दोन हजार चाळीस मतदान केंद्रांवर निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनानुसार अधिक सुविधा केंद्रांवर देण्यात आल्या आहेत. जवळपास बारा हजार कर्मचारी मतदान कार्याकरिता कामावर नियुक्त करण्यात आले आहेत. वीस लाख साठ हजार मतदारांसाठी संपूर्ण मतदान यंत्रणा सज्ज झाली असल्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांना माध्यमांना बोलताना माहिती दिली.
मतदान होणार आहे. आज संपूर्ण मतदान पार्टीज आमच्या मतदान केंद्रावर जाण्यासाठी तयार आहेत. मतदान साहित्य वाटप साही विधानसभा मतदार क्षेत्राच्या मुख्यालयामध्ये व्यवस्थितरित्या चालू आहे. संपूर्ण यंत्रणा ही पूर्णपणे मतदान घेण्यासाठी सज्ज आहे. जवळजवळ दोन हजार चाळीस मतदान केंद्रावर पूर्ण सुविधा मतदारासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आयोगाने सांगून दिलेल्या सूचनेप्रमाणे तर सुविधा उपलब्ध करून दिल्यात, त्यापेक्षाही काही अधिकच्या सुविधा आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. कर्मचारी जवळजवळ बारा हजार कर्मचारी पूर्ण मतदारसंघामध्ये आपण इलेक्शन कामासाठी लावलेलो आहोत. बाराशे गाड्या वाहनाची उपलब्धी केलेली आहे. तीनशे पन्नास बसेस रिक्विजिट केलेले आहेत पूर्ण मतदारसंघासाठी. आणि पूर्ण Aurangabad लोकसभा मतदारसंघातल्या जवळजवळ वीस लाख साठ हजार मतदारांसाठी संपूर्ण मतदान यंत्रणा मतदान घेण्यासाठी पूर्णपणे सज्ज.